खरं तर पाचोरा तालुक्याचे कार्यसम्राट आमदार किशोरआप्पा पाटील यांनी आम्हाला सूचना दिल्या आहेत की कुठल्याही वादग्रस्त विषयावर तात्काळ प्रतिक्रिया देऊ नका. तरीही परवा निर्मल सिटी येथे वैशाली सूर्यवंशी यांनी जो काही कार्यक्रम ठेवला होता, त्यात पाचोऱ्यातील एका पत्रकाराने आरो तात्या यांच्या पराभवाला किशोरआप्पा जबाबदार आहेत असं चंद्रकांत धनवडे हे भाषणात सांगायचे आणि आरो तात्यांचा पराभव करा असं जाहीर भाषणात सांगायचं असं वक्तव्य केलं. त्या संदर्भात त्यांनी जे वक्तव्य केलं ते पाचोरा तहसील येथील निवडणूक शाखेकडे मी काय भाषणं केले हे सगळे जमा आहेत. त्यांनी तो व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न काही करू नये. तो व्हिडिओ पाचोऱ्याच्या निवडणूक शाखेकडे जमा आहे. तसेच मी वैशुताईंना सूचना करतो की 2001 2002ला वैशुताई BSc ॲग्रीची डिग्री घेत असताना ह्याच महाशयांनी वैशुताईंची डिग्री बोगस आहेत, वैशुताई चिटिंग करून पास होत आहेत असा पत्रकार म्हणून त्यांनी वैशुताईंवर सुद्धा आरोप केला होता. त्या संदर्भात किशोर आप्पांनी ह्या विषयावर त्यांना जाब विचारला होता. अशा ह्या माणसापासून ताईंनीसुद्धा सावध राहावे. तसेच या माणसाचा सर्व राजकीय पुढाऱ्यांनी अनुभव घेतलेला आहे. हा कोणाचाच होऊ शकत नाही. मी गॅरंटीने सांगतो की यावेळेससुद्धा वैशुताई तो काम करणार नाही. ह्या विधानसभेला सुद्धा तो वैशुताईंसोबत राहणार नाही. म्हणून अशा फालतू लोकांपासून वैशुताईंनी सावध राहावे हेच या निमित्ताने सांगतो. आणि त्याला जर काही व्हिडिओ दाखवायचे असतील तर त्यांनी ओपन दाखवावे. आम्ही आप्पाच्या परवानगीने त्याला विरोध करण्यासाठी सक्षम आहोत.